हातात हातात काय आहे तुझ्या? चॅम्पियन आहे, चॅम्पियन.
मित्रांनो, या ठिकाणी किशोरदादा ससाने पाटील पाटील काय म्हणतो बे? हे, हे.
हिरोईन आहे, हिरोईन.
हे ओके का हवी?
एकदम कडक. नाही, अं, मधले जरा दोन जरा खाली जास्त वाकलेले आहेत, राहू दे. पण आता काय त्याला खोलायला जाशील, अजून दोन उघडतील नाही तर.
एक लेवल आहे ना?
एक लेवल आहे फक्त, मधले दोन खाली आहेत जास्त नाही का?
इथं आखावं लागेल ना.
हा, ते आखून घे बरं.
हम्म इथं आखून घेऊ.
हा, तेवढा बॉक्स किती करतो ते आख बरं, आम्हाला दाखवा. आधी छोटे नको करू, मोठा कर.
W E L C O M E.
अरे लय मोठं होतं ईशा.
इथं ना.
एकच फरशीच घे, दोन फरशीच घे.
दोन फरशा बघ, बस झालेला.
फक्त पुढच्या दोन.
हम्म.
हा हा इथं घ्यायची का मग?
एक म्हटलं तरी लय होते. हा.
हा घे ना, तेवढ्यात घे.
एवढं घ्यायचं, एवढं इथून एवढं घेऊ का?
निम्म्यात घे, निम्म्यात घे.
हा. तर मित्रांनो, आता आम्ही करतोय फ्लॉवर कटिंग टाकण्यासाठी, एक वरून आणि एक खाली जमिनीवरती. Welcome. इकडे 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 दाखवतो तुम्हाला. तर ही जी जागा आहे, या ठिकाणी आपण welcome लिहिणार आहेत. अं, इथं मी खडूनी खडून एकदम स्वच्छ अक्षरात स्वच्छ अक्षर अक्षरात जे आहे ते लिहिलेलं आहे. आणि इकडे या, अजून एक दाखवायचं राहिलं तुम्हाला. ही रांगोळी मी सुवर्ण अशा अक्षरांनी, सुवर्ण अशा रांगोळीच्या कणांनी टाकलेली आहे, न कोणाची मदत घेता.
त्याला हाणार आहे धरून मध्ये, न कोणाची मदत घेता.
हा.
अर्ध्या कॉलनीनी मदत केली ना रे त्याला काढायला.
हा, ठीक आहे, चला मित्रांनो, हार व्यवस्थित पण लावलेला आहे, बघू शकता.
हार नाही ते गजरे असं समज.
गजरा आहे का? सगळ्यांना आपण गिफ्ट म्हणून गजरा देऊ.
कोणाला द्यायची नाही तुला काय?
यशा तू गजरा लावून फिरणार आहे का?
हा सेंटर आहे ना, इथं सी आला पाहिजे.
मग त्याच्यानंतर तिकडं बघ ना बाकीचं.
हे फुलं टाकू मिक्स साईडला बॉर्डर.
हा.
खायची पानं नाही, नाही तर सुपारी बिपारी टाकून खाशील त्याच्यात. पण मला हे सांगा आता याचं काय करायचंय नेमकं? फ- पानांचं काय करणार आहे आपण? काय डेकोरेशन मध्ये कुठं उपयोग करायचा आहे त्याचा?
नाही नाही ते वरून वरून टाकायचं आहे. वरून टाक.
पानं ताई आल्यावरती.
हा हा पाच. हा.
हम्म वारे शान्या. हे सगळं थुकतो काय त्यात?
कोण तरी कॉल मला, कोण तरी कॉल बघा.
दाखव कोणाचा कॉल आहे.
नाही नाही, दाखवायचं मला. बोला ना, बोला.
ए ईशा, भेळ नाही बनवते आपण त्याची, बाद झालं, राहू दे.
अरे कुठे आता?
अरे भजन नाही घातलं होता.
<laughs>
नाही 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 बरोबर राहून.
अरे ही मोठा कर ना.
वारं यावं नाही म्हणून ईशात काय कर माहिती का, तू त्या खिडकीच्या बाजूला जाऊन बस नाही का, वारंच येणार नाही. वारं काय हवाच येणार नाही इकडं.
काय येणार नाही भाऊ आतमध्ये.
तर मित्रांनो, welcome नाव लिहून झालेलं आहे. कसं दिसतंय नाव? उलट उलट दिसायला राव पण याच्यात.
यायची ना एवढी एवढी यायची ना. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही आता welcome, तुम्हाला जसं बोललो तुम्ही welcome या ठिकाणी करायचं आहे, तसं आम्ही या ठिकाणी welcome केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. ओमी बघा आता काय करतोय, मिक्स करतोय आहे का नाही. आणि तिकडं ईश्वर जो आहे तो पानं कापतोय.
एक बाजूला पाहायची बाजू बाजूला
आणि मी आता काय करणार आहे, हे सगळं घेणार आहे आणि आपलं जे पायऱ्यांवरती व्यवस्थितपणे
पायऱ्यांवरती पसरवत नेणार आहे.
आणला दे.
स्थिरपणे एकदम टाकणार आहे.
त्या त्या त्या
तर मित्रांनो, तिकडं बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. आता आम्ही आ- वापस आलेलो आहे ईश्वरच्या दुकानामध्ये. ईश्वरला सायकल फिटिंग करायची होती त्याच्यासाठी. ईश्वर, झालेली आहे ना सायकल फिटिंग आता?
झाले, थोडं राहिले.
थोडं राहिलेलं आहे का?
द्यायचं का?
तर मित्रांनो, सायकल फिटिंग वगैरे करून झालेली आहे. आता ईश्वर ससाने गेलेलं आहे आतमध्ये उरकण्यासाठी. तो उरकून आल्यानंतर आपल्याला आता इथून परत वापस जायचं आहे सिद्धूच्या इथं. सिद्धूच्या इथं गेल्यानंतर परत तयारी बाकीच्या थोड्या राहिलेले फुगे ते फुगवायचे. फुगे फुगवून तिथं परत अजून डेकोरेशन करायचं थोडंसं राहिलेलं आहे.
तर गाईज, आता चालली तयारी, तुम्ही पाहू शकता तयारी कशी चालली आहे. भाऊने फुगवलाय फुगा. फुग्याचा प्रकार थोडा वेगळाच वाटतोय.
हा, कॅमेरा कॅमेराची लाईट असते
आणि मटका
मटका मटका मोठा आहे, मटका.
उलट त्यात आयफोन आहे, ऑटो करून घेते.
मटका वेगळा वाटतोय. कुठे आहे तो?
आपे गाडी दे.
आपे गाडी द्या आपे.
हे धर.
हा, फुगे घेतो आणि आपल्या फुगा घर आहे, फुगा घर सरळ फुगे घर मध्ये. बा आबेला बा.
आम्ही तीन वेळा झालाय आम्ही बघतोय.
आबे कसं करतोय? हे बघ. इथं भैयाचं वेगळं चाललंय, भैया हवा काढतोय फुग्याने. इकडे ईश्वर एका दणक्यात अख्खा फुगा फुगवतो.
एका दणक्यात?
गाव मारले अवघड आहे.
अरे ढेकर द्यायला तो फुगे फुगून फुगून हवा खायला.
आपला पट्टा आहे, आपण तर फक्त बापर सारा.
फुगे गिळशील हा ईशा.
का बरं?
का बर?
बघा ना.
वाटला मला. मी काय म्हणलं होतं, इतकं हवा भरायला फुगे फुटणार फुटणार.
लय फुगे फुगे लय लय फुगे जरा जास्तच झाले राव.
कोणता फुटला? हे गुलाबी फुटला.
नेमकी फुटला कोणता?
ईशा.
गुलाबी. हा गुलाबी, हे इथे हाय गुलाबी.
माझ्याकडून काय फुटला? मी काय त्याला पिन मारली का? पोकी कलर आहे, पोकी कलर बरं का यशू?
हा बोल ना.
पोकी कलर आहे हा, पोकी कलर.
पोकी कलर आहे, पोकी कलर, बेबी पिंक.
ईश्वरचा फेवरेट कलर आहे.
ईश्वरचा favourite baby pink, baby pink.
पोकरे.
थोडं खायला लागतं नाही का?
काय विषय रे अबे.
हे बाई, हे बाई, फुगा बघा, फुग्याचा कलर कसला भारी दिसतो राव. फुग्याचा कलर वा, कडक हा, एकदम कडक.
आता नाही तुम्हाला एकदम.
त्याचप्रमाणे इथं वरती, अरे हे तर राहिलं ना मेन मेन. आता हॅपी बर्थडे नका बघू, फक्त फुगा बघा. हे ती घेऊन येतोय. ईशा, गाडीच्या कुठे ठेवली?
भैया तुझा भैया
थांब ना, हे तर टाकून घ्या आधी.
नाही भैया तुझा.
भैया कुठे, भैया कुठे?
पुढे रे पुढे.
तर तर मित्रांनो, या इथं आम्ही फटाके लावण्यासाठी सगळेजण रेडी झालेलो आहोत.
येऊ का मी चक्कर मारून?
हो आमचा दादू.
तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही फटाक्याची एकदम कडाका लढ लावलेली आहे.
फटाक्याचे एकदम कडक मध्ये असं शॉट लावलेलं आहे ते नाही का, आता नाही का आ- काडीची पेटी लावली ना, ते असं फुटत फुटत जाणार एक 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 एक, आणि ते फुटलं ना मग नंतर ना आपली एंट्री येणार दिदीची.
नाही नाही नाही, लावायचं आणि वर फेकायचं.
दिदीची एंट्री आली की मग खतरनाक, एकदम खतरनाक, म्हणून तिथून घेऊन जायचं तिला.
साऊंड लावणार होते ना रे, काय झालं?
Big fan, big fan, big fan.
Sound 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 big fan.
Sound लावणार होते ना?
हे जा ना.
भैया जा साऊंड घेऊन वर.
तुझ्याकडे आहे ना तुझ्या घरी
काय माणसं आहे राव तुम्ही, म्हणजे इथपर्यंत पार दारात आल्यावरती तुम्हाला आठवायला लागले एक एक. त्यांना वाटतंय लावलंय आपण म्हणून.
लावला लावलं नाही, लावलं नाही, जाऊ आम्ही जवळ थांबलो.
हे आधी ते कॅमेऱ्याचं सिस्टम बघ बाबा, काय ते कळना.
त्यांना थांबवलं का तिथं?
हो मग
मग तिला मग कळणार नाही तिला ते थांबवल्यावर.
कळू दे ना, पण इथं काय नियोजन केलं हे थोडी कळणार आहे. हो कोक साऊंड आले, साऊंड घेऊन आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणावरून. ते चांगले गाणे लावा, चांगले गाणे लावा दाद्या.
दाब ब्लूटूथ. मी मी म्हणून
भाई तिकडे इकडे बघ.
मला क्लासची
हं?
क्लासचे मॉनिटर व्हायचं,
यार काय करणार
क्लासचे मॉनिटर व्हायचं मला.
कोणाला व्हायचंय मॉनिटर?
याला
मॉनिटर व्हायचंय मित्रांनो. दिदीची एंट्री होत आहे या ठिकाणी मित्रांनो, एंट्री झालेली आहे. फुलवंती आलेली आहे मित्रांनो, फुलवंती.
काय म्हणता bro, what's happening bro? चलो हम आपको कुछ दिखाते हैं. वो लड़की देख रहे हैं, उसकी वो सोलह तारीख को शादी हुई थी, आज उसका क्या है मालूम?
लय उशीर झाला तरी, लय उशीर झाला तरी तुम्हाला ट्रॅफिक.
हाँ? भयंकर ट्रॅफिक.
खरं खरं सांग तुला, वाघोली परत लोणीकंद, त्याच्यानंतर कोरेगाव, सणसवाडी, शिक्रापूर दोन्हीत भेटलं ना ट्रॅफिक. सकाळी पण लय ट्रॅफिक होतं आणि आता कंपन्या सुटायचा टाइम झाला ना,
टाइम बघ ना काय आलाय, आठ वाजले.
आठ वाजले. ए चा- ए ऐक ना, ते एकदम रडकं गाणं लावशी ते एकदम असं नाही का? ए खरंच इमोशनल लावलं काय? बड्डे बड्डे कसं बड्डे नाही दुसरं लागणार ना.
Birthday happy birthday happy birthday happy birthday happy birthday दीदी.
एक हातात हिरोईन येऊन एंट्री घेतली यार तू.
चल ना हो बाजूला.
खाल्ला खाल्ला मी. सिद्धी आहे रांगोळी बनवायला ना, अर्धी सोसायटी आली होती रांगोळी बनवायला, माहिती आहे का तुला?
व्हिडिओ आहे ना काय का?
व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ काढलाय मी. घसरशील रे फुलावरून, घसरशील हळू.
परत जादू पाहिजे मला, मला नाही ना भेटला परत मी सगळंच बिघडवत असतोय मग.
नाही नाही, जादू मला पण बघायची.
हा मित्रांनो, या ठिकाणी एक मौत का खेल, मौत का खेल होत आहे मित्रांनो या
पहिली स्टेप झालेली आहे.
अभी अभी
ठिकाणी.
अभी देखेंगे असली जादू.
असली जादू आहे, अभी असली जादू आहे.
पुढं तुम्ही आई शपथ, आई शपथ.
ए,
उधर हुआ है.
तू दुसऱ्यांदा हात नाही घातला, तू दुसऱ्यांदा हात नाही घातला.
मग कुठे घातला हात मग?
नाही नाही, अरे तू एकदाच घातला, दोनदा घालायचा असतो.
मग मित्रांनो या ठिकाणी जादू फसलेला आहे.
दुसरा जादूगर आलेला आहे.
जादू जा, जादू जादू के आगे मग फेल झाले.
मार्केटमध्ये दुसरा जादूगर आलेला आहे मित्रांनो या ठिकाणी.
ओके
दुसऱ्या दुसऱ्या वेळेस
आता परत होत आहे मौत का खेल.
थांबा थांबा, स्टेप बघा तुम्ही इकडून.
हा ते सिद्ध्यांचे बोट नाही घातलेले. लोकल झाली, लोकल झाली, लोकल जादू होती.
चिमणी माझी
ए तू ट्राय करतो काय आता? तू ट्राय करतो काय आता?
असले खूंखार जादू आपल्याला जमत नाही.
नहीं, मौत का खेल नहीं बाबा.
मौत के खेल में जाने में नहीं है, मौत से डरते हैं हम.
हम्म वो कैसे है ना, दानिश भाई आज जिंदा होते ना तो किसी का नाम ही नहीं होता भाई.
दानिश भाई नहीं है ना भाई, इसलिए गप है भाई.
आनंद नाही नुनी मला, आनंद नाही ना.
तर कॅमेरामॅन काय म्हणतो? कॅमेरा व्हिडिओ शूट चाललाय तुझा, मग मोबाईल
माय नुनी नाही, नुनी मला नाही ना.
या ठिकाणी मैत्री ढासळलेली मित्रांनो.
वाजत मग त्यामुळे द्या ना मग पैसे.
कॅमेरामॅननी कॅमेरामॅनचे पैसे मागितलेले आणि इव्हेंटवाल्यांनी इव्हेंटवाल्यांचे पैसे मागून मित्रतेला आज मोठा धक्का दिलेला
आमचे ऐका
मी त्यांना
आहे.
ना,
चॉकलेट खाऊ घालतो पण खात नाहीत ते.
ऐका ना, आमचे दोन हजार झाले.
चॉकलेटनी भागवता का आमचं?
ऐका ना शेठ, ऐका ना, आमचे दोन, ऐका ना शेठ, आमचं ऐकून घ्या. आमचे दोन हजार आल्या झाल्यात, पण तुमच्यासाठी आम्ही दीड हजार केले. हे बघा ना तुम्ही डेकोरेशन बघा ना,
तुमचं नाही माझं नाही, तुमचं नाही माझं नाही,
शंभर रुपयात ऐकता का?
डेकोरेशन दाखवा इकडं. हे बघ, हे इकडे दाखव, इकडं.
तुमचं नाही. हो ऐका, तुमचं नाही माझं नाही, सातशे एकोणचाळीस रुपये.
सातशे परवडत नाही.
लय बोलले, लय बोलले साहेब, तुम्ही लय बोलले. पा पाच रुपये एक पैसा उरकून
तेवढे तर फोन तेवढे फोनवरच
बर बर
टाका.
गेले.
बर माझा माझा एक माणूस माझा एक माणूस नाही, मी त्यांचा माणूस आहे, तुम्ही त्यांच्याशी बोला व्यवहाराबद्दल.
नाही नाही, आम्हाला नाही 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 आम्ही डायरेक्ट तुमच्यासोबत व्यवहार.
नाही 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 आम्हाला कळून चुकलेलं आहे तुम्ही कोणापाशी मुद्दा ढकलताय तुम्ही.
तुम्ही सातशे एकोणचाळीस का किती एकोणपन्नास किती तरी किती एकोणचाळीस देताय, परत तिथं सातशेचं द्यायचं, तर इथं आमचे चौदाशे गेले ना, आम्हाला फायदा काय मग?
नाही, तुमचा तोटा होतोय, बरोबर आहे, मान्य आहे.
मित्रांनो सिद्धू या ठिकाणी असा बसलेला आहे मित्रांनो.
हे घ्या, सुधीर लाडू आठवतोय का?
हे स्वीट्स आहेत मित्रांनो सर्वांसाठी.
आपलाच कॅब नाही अरे
हे बसा रे.
नाही नाही नको.
अरे अंदाज होणार नाही, घ्या बापरे.
हो घेतोय तर ताट सरकवतोय काय दादा तू.
घे ना मग, काय नाही काय आलं म्हणतो
घेतलं घेतलं बाद झालं, एक बाद झालं. या ठिकाणी खूप असा वाडा झालेला आहे मित्रांनो.
पडता पडता राहिलं. लाडू मस्त आहे.
खम खम
हो हो बाप्पा. हा
नाही ना हो का घेतलं
मग नानकेट कुठे गेलं?
आपला मुद्दा काय होता?
असेल तिथेच कुठेतरी ठेवत.
मुद्द्यावर यायचंय का?
पण आता ह्याच्यावर नानकेट खाल्ल्यावर लागेल का चव?
इव्हेंटचे पंधराशे रुपये झाले.
हम्म.
दादा, जरा तुझ्या शब्दात थोडं त्याला कमी वर कर रे.
फोटोग्राफरचे दोन आहेत, मैत्रीच्या नात्याने एकच घेतोय, पण ते बी द्याय नाही.
चला ठीक आहे, सगळ्यांची पेमेंट नाही का बत्तीस तारखेला करून टाकतो.
दादा डायरेक्ट डेट दिली.
बर घ्या, बरं ठीक आहे, बत्तीस तारखेला हा तुमचा पेमेंट होऊन जाईल.
होऊन जाईल सगळ्यांचा.
तेहतीस तारखेला तुझं म्हणणं, बत्तीस तारखेला जरा इव्हेंट आहे आम्हाला.
चौतीसला पण अर्ध चालेल, पण होऊन जाईल.
तुम्ही लय पोहोचले. तुम्हाला बत्तीस तारखेला पण इव्हेंट आहे. हा, आम्हाला तेहतीस तारखेची डेट देतात आणि तुमचं नाही, माझं चाळीस लाख आहे. तुमच्याकडे किती पैसे आहे? कोणते इव्हेंट आहे तुमचं? इंटरनॅशनल आहे काय?
रडतोय का ईशा?
एक खातोय दोन
ए ईशा, रडतोय?
चार काढल्या त्यांनी.
हातात हातात बघा मित्रांनो, या ठिकाणी चॉकलेट चोर सापडलेला आहे. हे बघा मित्रांनो, दुसऱ्या हातात लपवलेलं आहे.
काय बे?
काय बे म्हणजे इथंच हानीन उलटा करून. हा मुळे पेट्रोल टाकलं गाडीत.
नाही, पेट्रोल नाही याच्यात. मी रेडी आहे.
तू रेडाच आहे.
साडे अकरा पावणे बाराचा शो बघू, साडे तेरा साडेतीन पर्यंत.
साडे तेरा, सगळं सगळं सोडा, साडे तेरा वाजता आपल्याला जायचं आहे मित्रांनो.
साडे तेरा पण असतो म्हणजे दीड म्हणजे साडे तेरा. उगाच उचला असणार नाही, लाईट बंद करू आणि
मला पण घरी जायचं आता.
काय संबंध?
आता तुझ्या घरीच आहे ना रे बाईला.
थिएटर मध्ये बघायचं आणि मग बघायचं.